नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने दोन दिवसापूर्वी एक पॅकेज जाहीर केलं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं. आणि शेतकऱ्यांना खूप उत्कंठा होती की कुठल्या तालुक्याला किती मदत भेटणार आहे, यामध्ये कुठले तालुके पात्र असतील, मदत कशा प्रकारे भेटणार आहे, किंवा यामध्ये जवळजवळ दोनशे त्रेपन्न तालुके होते आणि दोन हजार एकोणसाठ मंडळ होते. तर याबद्दल आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने एक जी आर प्रसिद्ध केला मित्रांनो. आणि या जी आरमध्ये राज्य शासनाने एक माहिती दिलेली आहे. या माहि या जी आरमध्ये मदत कशा प्रकारे भेटणार आहे, त्याचे निकष कसे असतील, ही सर्व माहिती या जी आरमध्ये राज्य शासनाने पोहोचलेली. तर हीच माहिती कुठले यामध्ये जिल्हे पात्र असणार आहेत, कशा प्रकारे मदत भेटणार आहे, हे सगळं आपण माहिती डिटेलमध्ये बघणार आहेत. आज दिना दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी हा जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे आणि ही माहिती आपण थोडक्यात बघणार आहेत मित्रांनो. सो राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबत असा एक शासन निर्णय आलेला आहे मित्रांनो. आणि यामध्ये दिलेलं आहे की राज्यातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे शेतीपीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहीर विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान अशा प्रकारे यामध्ये माहिती दिलेली आहे मित्रांनो. आपण जर यामध्ये बघायला गेलं तर मित्रांनो, राज्य शासनाने यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुके आणि दोन हजार एकोणसाठ मंडळे जाहीर केलेली होती. यामध्ये जर आपण पुढे बघायला गेलो मित्रांनो तर यामध्ये काही बाबी दिलेल्या आहेत आणि जे एन डी आर एफचे निकष आहेत किंवा एस डी आर एफचे निकष आहेत ते निकष दिलेले आहेत. यामध्ये आपत्तीग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य असणारे ते चार लाख रुपये भेटणार आहेत. म्हणजे कोणाचा जर मृत्यू झाला असेल तर चार लाख रुपये. अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास जर झाले असतील तर चाळीस ते साठ टक्के अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये आणि साठ टक्केपेक्षा अधिक अपंगत्व आल्यास जवळजवळ अडीच लाख रुपये मदत केली जाणार आहे. जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाल्या असल्यास एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास सोळा हजार रुपये आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यावर पाच हजार चारशे रुपये याप्रमाणे मदत जाहीर राहणार आहे. पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरांसाठी म्हणजे जे घरं कोणाचे वाहून गेलेत किंवा काही झाले तर एक लाख वीस हजार रुपये प्रति घर सपाट भागातील आणि यामध्ये एक लाख तीस हजार रुपये डोंगराळ भागातील अशी घरासाठी मदत आहे. अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी किमान पंधरा टक्के म्हणजे जवळजवळ सहा हजार पाचशे प्रति पक्क्या घरांसाठी आणि चार हजार रुपये प्रति कच्च्या घरांसाठी ही घरासाठी झालं. झोपडीसाठी मित्रांनो जवळजवळ आठ हजार रुपये प्रति झोपडी एवढं अनुदान देण्यात आलेलं आहे. आणि गोठा जर बघायचं झालं मित्रांनो तर तीन हजार रुपये प्रति गोठा. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो असं आहे की जे मृत जनावरं म्हणजे जे जनावरं वाहून गेले होते किंवा यामध्ये जनावरांचा मृत्यू झाला आहे, तर जे याची मदत शासनाने अशी सांगितलेली की जर दुधाळ जनावरे असतील तर सदोतीस हजार पाचशे प्रति जनावर, ओडकाम म्हणजे बैल वगैरे असतील तर ओडकाम करणारी जनावरे असतील तर बत्तीस हजार रुपये प्रति जनावर, आणि लहान जनावरे असतील तर वीस हजार रुपये, आणि शेळी मेंढीसाठी चार हजार रुपये प्रति शेळी किंवा मेंढी, आणि कुक्कुटपालन किंवा म्हणजे कोंबडी वगैरे असेल तर प्रत्येक कोंबडीसाठी शंभर रुपये असं दिलेलं आहे. शेती पिकांच्या नुकसानीसाठी आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जिरायत पिकेसाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित, आश्वासित सिंचनाखालील बागायत म्हणजे बागायत शेतीसाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर आणि तीन हेक्टरच्या मर्यादित, आणि बहुवार्षिक जे पिके असतात याला बत्तीस हजार बहुवार्षिक पिकांसाठी सॉरी बावीस हजार रुपये पाचशे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये. यामध्ये शेतजमिनीचं जर काही म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की जमिनी खरडून गेल्या होत्या मित्रांनो, तर शेतजमिनीचं जर जर नुकसान झालं असेल तर नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे अठरा हजार रुपये प्रति हेक्टर, दरड कोसळणे, जमीन खरडून जाणे यासाठी जवळजवळ म्हणजे शासनाने सांगितलं की सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर जमीन ज्यांच्या खरडून गेलेल्या आहेत त्यांना हे जाहीर केलेलं आहे. आणि यामध्ये मित्रांनो मत्स्य व्यवसाय जे आहे त्यासाठी पण सहा हजार रुपये बोटींसाठी जी दुरुस्ती करण्यासाठी, पंधरा हजार रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या बोटींसाठी, किंवा तीन हजार रुपये अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी, चार हजार रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी. सो या प्रकारे मदत जाहीर केलेली. आता यामध्ये आपण बोललो होतो की ज्या ओला दुष्काळ असतो त्याच्या सवलती ज्या असतात त्या जमीन महसुलात सवलत असते, म्हणजे जे आपण जमिनीचा महसूल भरतो त्यामध्ये सवलत सूट असते. त्यानंतर सहकारी कर्जाचे पुनर्गठन ही पण एक सूट आहे. शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती म्हणजे एक वर्ष बँका कुठल्याही त्याला मागू शकणार नाहीत कर्ज एक वर्षासाठी. तिमाही वीज बिलात माफी जी की सरकारनं ऑलरेडी दिलेली आहे माफी, आणि परीक्षा शुल्कात म्हणजे दहावी आणि बारावीचे जे विद्यार्थी आहेत शेतकऱ्यांचे त्यांच्या जे फीस असते यामध्ये माफी भेटणार आहे. तर मित्रांनो या व्यतिरिक्त आपल्याला माहिती आहे की हे आपण जे बोललो ते एन डी आर एफच्या थ्रू होतं. आता आपण जी एक्स्ट्राची मदत म्हणजे जास्तीची मदत जे राज्य शासन करणार आहे त्यामध्ये दहा हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. यामध्ये मत्स्य व्यवसाय वगैरे आपण बघितलेलं आहे मित्रांनो. <clears throat> हां, आता जमीन जी खरडून गेलेली मित्रांनो यासाठी स्पेशल एक माहिती दिलेली की तीन लाख तीन लाख प्रति हेक्टर या मर्यादेत दोन हेक्टरपर्यंत पाच लाख अनुदे म्हणजे अनुदान आहे ते अनुज्ञेय राहील ज्यांची जमीन खरडून गेली त्यांच्यासाठी. हे आणि हे काम मित्रांनो मनरेगाच्या माध्यमातून होणार आहेत, म्हणजे रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून. आता जर विहिरीचं पण दिलेलं आहे त्यांना की समजा विहीर जर वाहून गेली असेल किंवा त्यामध्ये गाळ वगैरे साचला असेल तर तीस हजार रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती लाभार्थ्यास मिळणार आहे.
पायाभूत सुविधासाठी पण त्यांना दिलं आहे की म्हणजे ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, ऊर्जा हे जे विभाग आहेत यामध्ये रस्ते वगैरे झालं याला पण मदत भेटणार आहे. नंतर हां, हे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जी ई के वाय सी आपल्याला आत्तापर्यंत करावं लागत होती, आता ई के वाय सी करायची गरज नसणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या शेतकऱ्यांना जे आधार कार्ड लिंक आहे त्या बँक खात्यात हे डायरेक्ट पैसे भेटणार आहेत आणि ज्यांचं ॲग्रीस्टॅकवर रजिस्ट्रेशन नाही आहे त्यांच्या याद्या येतील आणि ते के वाय सी करून मग त्यांना पैसे भेटणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो आपण माहिती बघणार आहेत आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की हे जे पैसे भेटणार आहेत हे म्हणजे राज्य शासनाने सांगितलं होतं की दोनशे त्रेपन्न तालुके आहेत आणि त्यामधले दोन हजार एकोणसाठ मंडळ आहेत. तर मित्रांनो राज्य शासनाने याची एक प्रॉपर यादी दिलेली आणि या यादीमध्ये जिल्हा दिलेला आहे आणि त्या जिल्ह्यातले तालुके दिलेले आहेत. तर आपण ते पण थोडक्यात बघूयात मित्रांनो. यवतमाळ जिल्ह्यातील आपण स्टार्ट करूयात. यवतमाळ जिल्हा, त्यामध्ये वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव. तर यवतमाळ जिल्ह्यातील जवळजवळ बारा तालुके आहेत. अमरावतीमधले धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव, खंदार हे सहा तालुके आहेत. वाशिम जिल्ह्यात कारंजा, मानोरा, वाशिम तीन तालुके आहेत. बुलढाणा जिल्ह्यात मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा, खामगाव हे नऊ तालुके आहेत. अकोलामध्ये अकोट, बार्शी टाकळी, बेल्लारा, बाळापूर, पातूर हे पाच आहेत. चंद्रपूरमध्ये सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जिवती, गोंडपिना, पोभुर्णा, ब्रह्मपुरी हे चौदा तालुके आहेत. त्यानंतर वर्धामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा हे सात आहेत. नागपूरमध्ये मित्रांनो सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरखेड, कुही, कळमनूर, नरखेड हे बारा तालुके आहेत. भंडारा जिल्ह्यात मित्रांनो भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी हे सहा तालुके आहेत. यामध्ये गोंदिया जिल्हा झाला तर गोंदियामध्ये तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोरे, अर्जुनी, देवरी, साकल सालकेसा, सडक, अर्जुनी हे सात तालुके आहेत. गडचिरोलीमध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा हे दहा आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा हे अकरा तालुके आहेत. अहिल्यानगरमध्ये कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, पाथरी, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर हे तेरा तालुके आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड हे सात तालुके आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गगनबावडा, चंद्र चंदनगड, पन्हाळा हे तीन तालुके आहेत. सातारामध्ये कोरेगाव, खटाव, मान हे तीन आहेत. सांगली, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वाळवा हे आठ तालुके आहेत. नाशिकमध्ये मित्रांनो मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळी, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला हे पंधरा तालुके आहेत. जळगावमध्ये मुक मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर हे चार आहेत. नंदुरबारमध्ये शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अक्रणी हे सहा तालुके आहेत. धाराशिवमध्ये मित्रांनो उमरगा, धाराशिव, लोहा, भूम, परांडा, कळंब, वाशी, तुळजापूर हे आठ तालुके आहेत.
लातूरमध्ये देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर, चाकूर हे दहा तालुके आहेत. परभणीमध्ये मित्रांनो परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ आणि पूर्णा हे नऊ तालुके आहेत. हिंगोलीमध्ये कळमनुरी, वसमत, औंढा, नागनाथ हे तीन तालुके आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगा गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयाबीन, सोयगाव, फुलंब्री हे नऊ तालुके आहेत. जालन्यामध्ये अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद हे आठ आहेत. बीडमध्ये बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबेजोगाई, परळी, वडवणी, केज. रायगडमध्ये मानगाव, सुपाली, मसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन हे पंधरा तालुके आहेत. रत्नागिरी दाबमध्ये दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमनेर आणि रत्नागिरी हे सात तालुके आहेत. ठाण्यामध्ये मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण हे पाच तालुके आहेत. आणि पालघरमध्ये मित्रांनो पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा हे सात तालुके आहेत. टोटल मित्रांनो दोनशे त्रेपन्न तालुके आहेत आणि या तालुक्यांची लिस्ट मी तुम्हाला वाचून पण दाखवली. अशा प्रकारे राज्य शासनाने याची प्रॉपर एक लिस्ट दिलेली दोनशे त्रेपन्न तालुक्याची. आणि हे जे दोनशे त्रेपन्न तालुके ते सरसकट पात्र झालेले आहेत नुकसानीसाठी. यामध्ये अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी एवढी नुकसान भरपाई यामधून भेटणार आहे. यामध्ये राज्य शासनाने यादी दिलेली आहे कुठल्या म्हणजे जन जमीन खरडून जाणे, घरांची पडझड होणे, रस्ते यासाठी एक प्रॉपर पॅकेज दिलेलं आहे. त्याचंच हे एक विश्लेषण होतं मित्रांनो. माझा प्रयत्न असतो मित्रांनो की आपल्यापर्यंत योग्य खरी माहिती भेटावी, त्यामुळे मी व्हिडिओ केला आहे. जर आपलं तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर कृपया प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.